कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात लोटे येथे श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थेच्या गोशाळेसमोरील विविध समस्या सोडवण्यासाठी शासनानं मदतीचा हात द्यावा म्हणून गेल्या 6 दिवसांपासून संस्थेचे संस्थापक कीर्तनकार भगवान कोकरे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. आज आमदार निलेश राणे यांनी कीर्तनकार भगवान कोकरे यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून त्यांना उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी नगरसेवक परिमल भोसले, प्रफुल्ल पिसे हेही उपस्थित होते.
काम आहे.
आणि
मला असं कळलंय की पालकमंत्री महोदय पण तिकडे पोहोचतायत, तर तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, मी पण बोलून घेतो.
हो हो, येत आहेत, येत आहेत. हो हो.
आपण हा विषय मार्गी लावू, पण तुम्ही असं उपोषणाला बसू नका, ते बरोबर नाही वाटत. आम्ही असताना तुम्ही उपोषण करता हे बरोबर नाही.
नाही साहेब.
मी जेवढं काय पणाला लावता येईल तेवढं सगळं लावतो.
नाही. हो हो हो.
तुम्ही उदयजींशी बोलून घ्या, मी पण उदयजींशी बोलून घेतो आणि मग आम्ही मार्ग काढतो.
हो.
पण तुम्ही आता जास्त दिवस उपोषण करू नका, ते भेटून झाल्यानंतर तुम्ही हे करा.
ठीक आहे. नाही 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 नाही. नाही, तुम्ही सांगितलं तिथं तुम्ही एक याने सांगा महाराज इथं थांबा, तिथं कोकरे महाराज कधी आतेताईपणा करणार नाही.
नाही, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या.
कधीही नाही. हो.
मी बाकीचा सगळा विषय मी हँडल करतो, तुम्ही काय प्रॉब्लेम त्याच्यात काय येणार नाही.
तर आता ते MSCBचं जे आहे ना साहेब, त्या अधिकाऱ्यांनी इतका त्रास दिला. आज त्यांनी मिसगाईड करून वरती सांगितलं यांचं पाण्याचं बिल थकलं आणि ते भरत नाहीत म्हणून त्यांनी हे केलं. 1100 गाई सांभाळतो त्यांना कळलं.
मी सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. एकदा उदयजींशी आता आल्यावर तुम्ही बोलून घ्या, बाकी मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगतो.
हो हो हो. बाकी फक्त तेवढंच मला तुम्ही आहात रामासारखे आमच्यासाठी.
करतो मी ते करतो, ते माझ्यावर सोडा.
हो, धन्यवाद साहेब.
महाराज ओके, चला.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
प्रहार डिजिटलसाठी संतोष सावर्डेकर, चिपळूण.